भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान गुवाहाटीमध्ये पोलीस आणि काँग्रेस कार्यकर्त्यात झटापट झालेली आहे. शहरात या यात्रेला प्रवेश नाकारण्यात आलेला होता. हायवेवरून यात्रा मार्गस्थ करण्याबाबतचे निर्देश होते आणि आता त्याच दरम्यान Rahul Gandhi उपस्थितांना संबोधित करत असतानाच काँग्रेस कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झालेली आहे. प्रचंड असा मोठा पोलीस बंदोबस्त या संपूर्ण परिसरात तैनात करण्यात आला होता.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तर गुवाहाटीतली ही दृश्य आहेत. आज Guwahati शहरात प्रवेश नाकारण्यात आला Rahul Gandhi ंच्या भारत जोडो न्याय यात्रेला. त्यावरून एकीकडे काँग्रेसकडून टीका सुरू होत असतानाच, टीका होत असतानाच प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त या संपूर्ण मार्गावर तैनात करण्यात आलेला होता. मात्र याच दरम्यान काँग्रेस कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झालेली आहे. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर आसामच्या मुख्यमंत्र्यांनी डीजीपींना निर्देश दिलेले आहेत. Rahul Gandhi विरोधात गुन्हा दाखल करण्याचे निर्देशही आता देण्यात आले. Guwhati तल्या भारत जोडो न्याय यात्रेदरम्यानची ही सगळी दृश्य आपण पाहतोय. प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त या यात्रेच्या मार्गावर ठेवण्यात आलेला होता. या यात्रेला Guwahati शहरात प्रवेश नाकारण्यात आलेला होता. शहराजवळच्या हायवेवरून यात्रा मार्गस्थ करण्याचे निर्देश होते. मात्र यात्रेदरम्यानच Rahul Gandhi उपस्थितांना संबोधित करत असतानाच काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये ही झटापट झालेली आहे. सातत्यानं Rahul Gandhi यांच्याकडून भाजप सरकारवर, केंद्र सरकारवर टीका केली जाते आहे. न्याय यात्रा रोखण्याचा प्रयत्न केला जातोय असं म्हणत काँग्रेस कार्यकर्त्यांनी बंगळुरूत सुद्धा निदर्शनं केलेली आहेत. मात्र Guwhati तल्या न्याय यात्रेदरम्यान पोलीस आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये झटापट झालेली आहे.